हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कैरीचं पन्ह, चटपटीत आणि थंडगार असं शरीराला पौष्टिक असं पेय म्हणजे पन्ह बनवणार आहे. त्यासाठी मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत, जेणेकरून वर जे तेल असतं कैरीच्या वर तर ते आपल्या शरीरात जाऊ नये म्हणून. कैरी धुवून पुसून घेतल्याच्या नंतर मी ती सोलून घेत आहे. कैरी सोलताना ही डीपपर्यंत त्याची साल काढायची नाही आहे, वरची अलगद अशी पातळ थर निघेल एवढीच साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि ह्या कैऱ्या धुतल्याच्या नंतर मी त्या किसून घेतलेल्या आहेत, म्हणजे साल काढलेली आहे आणि परत एकदा धुवून घेत आहे, जेणेकरून की आपण ती साल काढताना जर तेल थोडंफार राहिलं असेल तर निघून जाईल म्हणून मी परत एकदा धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पण धुवून घेऊ शकता किंवा एकदा धुतल्याच्या नंतर तसंच बनवू शकता, काही हरकत नाही. तर इथे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत आपण याला गॅसवर ठेवूयात. पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहेत, बघू आपण आता कैरी शिजली की नाही. तर कैरी छान शिजलेली आहे, घट्ट अशी दिसत आहे कैरी आणि रंग पण खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये पाणी मी बेताचंच घातलं होतं, कारण जास्त पातळ बनवायचं नाही, कारण याला स्टोरेज करायचं आहे आपल्याला. तर हे बघा, इथे पुदिना घेण्यासाठी आले होते मी, तर पुदिना पूर्णपणे वाळून गेलेला आहे, तर काही सुकलेला आहे थोडाफार. आपल्याला जेवढा गरजेचा आहे तेवढा मी इथे घेणार आहे. हे आहे कलकत्ता पान खाण्याचं, घरीच वेल लावलेलं आहे, खूप मोठं झालेलं आहे आता हे वेल. तर इथे मी पुदिना घेतलेला आहे, तर अर्धी वाटीच्या जवळ पुदिना निघालेला आहे, जेवढा गरजेपुरता आहे तेवढा बघू शकता तुम्ही. आणि ह्याला आपण छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडीशी माती वगैरे असेल तर त्याची निघून जाईल. यासाठी लागणार आहे आपल्याला आलं आणि अद्रक पण मी याच गार्डनमध्ये बघा घेत आहे. आता अद्रक पण लावलेली होती, तर म्हणजे घरी भरपूर होती अद्रक, तर वाळून जाईल म्हणून मी त्यातली आद अर्धी अद्रक ही मातीमध्ये लावली होती आणि मोड पण छान आलेले आहेत. बरेच दिवस झालं लक्षच नव्हतं अद्रक लावली आहे म्हणून, तर इथे छान मोड आलेले आहेत, याला कोंब आलेली आहेत. तर ही अद्रक आता वरचेवर पसरत आहे. एक मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे एक इंचापर्यंत, त्याची साल काढून घ्यायची आहे, नंतर याचा वापर करायचा आहे. तर हे बघा, आपण कैरी जी काढलेली होती, कुकरला लावलेली होती, ती मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मूठ पुदिना, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकण्यासाठी घेणार आहोत. हा गावरानी गूळ आहे, तुम्ही बघू शकता किती नरम आहे, सॉफ्ट आहे, तो चाकूने सहजरित्या कापल्या जात आहे. तुम्ही किसूनही त्यामध्ये घालू शकता, कारण की गूळ किसून घेतल्याच्या नंतर किंवा कट घेतल्याच्या कट केल्याच्या नंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात हा गूळ, पुदिना, कैरी आणि आपल्याला जे आल्याचा एक तुकडा घातला होता तो घालून घ्यायचा आहे. काही जण यामध्ये हिरवी मिरची पण घालतात, तर यामध्ये मी ती स्किप केलेली आहे, कारण हिरवी मिरची ही शरीरासाठी उष्णतादायक असते, त्यामध्ये हिरव्या मिरचीमध्ये उष्णता असते, त्यामुळे मी घातलेली नाही आहे.
तुम्ही यामध्ये काळी मिरी दोन चार घालू शकता. इथे मी काळं मीठ घातलेलं आहे. इथे हिरवी मिरची आणि काळं मीठ, हिरवी मिरची आणि मिरी घातलेली नाही आहेत मी. तर यामध्ये घालणार आहे मी दोन चमचे सब्जा. रात्री एक चमचा सब्जा मी पाण्यामध्ये भिजवला होता, तो दुप्पट तिप्पट झालेला आहे. इथे मी दोन चमचे घेतलेला आहे सब्जा. तर आपल्याला हा सब्जा घालून घ्यायचा आहे, कारण हा शरीरासाठी खूप थंडावा देणारा असतो. तुम्ही लिंबू पाण्यामध्ये सहज हा दोन चमचे सब्जा जरी घातला ना तरी पण शरीरातली पूर्ण हीट बाहेर निघते. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा आणि अनुभव घेऊन मला सांगा सब्जा सरबत कसं लागलं. तर तर यामध्ये पण मी सब्जा घालणार आहे. पुदिना घातलेला आहे, एक बारीक कट करून एक चमचा घातलेला आहे, जेणेकरून आपल्याला त्या पन्हाची चव पण छान लागेल आणि छान पद्धतीचं वेगळ्या पद्धतीचं असं आपलं इथे सरबत बनेल. इथे मी चिल्ड पाणी घेतलेलं आहे, तुम्ही पण इथे थंड पाणी घेऊ शकता. जर नॉर्मल थंड असेल तर त्या आईस क्यूब घालू शकता त्यामध्ये पाच ते सहा, कारण मला घालण्याची आवश्यकता वाटली नाही, कारण की मी डीप फ्रीजरमधलं डायरेक्ट पाणी इथे घेतलेलं आहे, खूप थंड आहे. आणि हे आपण मिश्रण पूर्ण एक चमच्याने आपण ते ढवळून घेऊया, जेणेकरून खाली चिटकणार नाही गूळ वगैरे तो. तर हे बघा आपलं छान पन्ह झालेलं आहे, डेकोरेशन छान झालेलं आहे. सब्जा बघा वर तरंगून आलेला आहे, एकदम छान असं आपलं रेडीमेड पेय दिसत आहे. इथे मी डेकोरेशन करण्यासाठी कैरीचे जे तुकडे साल होती कापलेली त्याचंच एक फूल करून वर डेकोरेशन केलेलं आहे, कारण की लिंबू लावलेलं नाही. इथे लिंबाची काही भूमिका नसल्यामुळे मी ते स्लाईड लावलेले नाही आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.